तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज चवे गावात. तिथे एक जुनी पारंपरिक आड आहे, म्हणजे जे पाण्याचं पात्र, तिथे आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कातल शिल्प पण बघायला जायचं आहे. तर आजची व्हिडिओ अशा प्रकारे आहे. तर आजची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आत्ता आपण निघालो आहे आणि हे आजोबा चालले तिकडे कामाला. ओ आजोबा, कुठे चाललं हो? गुराकडे चालले आजोबा. आणि कडक ऊन पडले, आता वाजलेत 12 आणि कडाक्याचं ऊन पडलंय आणि आम्ही दोघं निघालोय. माझ्यासोबत आहे प्रणय, पनू, प्रणय आपल्यासोबत. तर आपण चाललोय आता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघ,
चॉकलेट आहे बा. मला दोन पोर तुम्ही.
अमिता काकी भेटल्या आम्हाला इकडं. आम्ही चवेत जातो ना, चॉकलेट देते ते.
हां, एक चॉकलेट ना दोन पोर तुम्ही.
आम्ही दोघे जणांनी एकच चॉकलेट दिला नाही. बोल आता याच्यावर काय तर तू.
ते एका चॉकलेट मी काय करू? मी ह्या रांधीमध्ये
चालेल चल, आम्ही एका चॉकलेटमध्ये समाधान मानतोय.
ना हाया हाया खड्डे कशाला मारून दिले?
घे तिथं ते रस्त्यावर बघायला आलेत ना, त्याच्यामुळे.
चेक करतात रस्ता.
तर मित्रांनो, हे बघा इकडं कुलीद आहे, कुलदाचा माळा आहे पूर्ण. इकडे पण करायचे, पण ते आता नाही करत शेती. म्हणजे आमच्या इकडे जास्त नाही, थोडीफार शेती केली जाते कुलदाची. हे बघा इकडे, आता इकडे नाही करत, हे पूर्ण मळा करायचे, त्या साईडला पूर्ण केलेलं आहे आणि हे इथं केलेलं आहे थोडा. तर हे बघा, ही खाडी लागते आपल्याला पलीकडे जाण्यासाठी. खाडी क्रॉस करून जायचं आहे. पाण्याला भरती आले आता. हे खारं पाणी आहे खाडीचं आणि वरून गोडं पाणी येतं. हे बघा, जास्त मोठं पाणी नाही इथे. इकडे खालून क्रॉस केलं तर मोठं पाणी आणि इकडून छोटं असतं. हे चवे गाव आहे, इकडे घर आहेत, तिकडे खालीसुद्धा घर आहेत, चवे गाव. आणि आपल्याला जायचं इकडून या वाटेने वरती. आम्ही आलेलो आहे पहिल्यांदाच, एकानं सांगितलंय, बघू आता जातोय आता आम्ही. बघा इकडे मंदिर आहे, इकडे मंदिर लागतं आपल्याला जाताना वरती आणि आपल्याला ह्या पाकड्यांवरती जायचं आहे. मित्रांनो, ही चवेगावची ग्रामदेवता आहे, मंदिर आहे हे बघा. आणि ही पाकडी भरती जायला आपल्याला.
हे बघा, इथं आपल्याला चव्यातले एक आजोबा भेटलेत, त्यांना विचारूया आपण की तो आड कुठे आहे. आजोबा, हो तो आड कुठे आहे? आड तो पाण्याचा
इथे खाली आड नाही,
इथे वरती आहे तो.
वर वर तो.
हां, कातला
देऊळ फाट्याच्या वर पुढे.
कुठून? इकडून रोड आहे ना?
हा हा, ते हा रोड गेला वर.
तर आपल्याला आजोबाने सांगितलं इकडून जायचं वरती, वरच्या ठिकाणी येतो तिकडे.
आता वर गेलं की इथे रोड भेटेल, त्या रोडने जा.
देऊळ फाटा बोललेत, देऊळ फाटा लय लांब आहे इकडून. बघूया आपण, जाऊया. तर हा बघा लाकडी ब्रिज आहे, पण तिकडे गेलाय आणि आपल्याला जायचं आहे आता. अरे होय, सुकलेली लाकडा ही, पण खाली लोखंडाचं हे टाकलेलं आहे, पाईप आहेत. हे बघा कशा प्रकारे केलं आहे पलीकडे जाण्यासाठी. इकडून हा पर्याय आहे आणि हा मध्ये असा ब्रिज केला आहे लाकडाचा. तर मित्रांनो, फायनली आपल्याला तो राट मिळाला आहे, तो आड पाण्याचा तो आपल्याला आता मिळाला आहे. तर वाडीतल्या माणसांना पण विचारलेलं, पेप्सी आम्ही पियत आलेलं, त्यांना ते माणसं बोलली की पूर्वजांपासून आहे ते. तर आता आपण पाहूया. हे बघा, हे इथेच आहे ते. तिकडून असं पाणी आलं की ते इथे येतं, म्हणजे इथून गुरं पितात पाणी, आणि आपल्याला प्यायचं असेल तर तिकडून काढून पियायचं आपण. हे बघा, हे वरती जायला पायऱ्या. हे बघा कशा प्रकारे आहे आतमध्ये. हे आत्ता लावलेलं आहे लोखंड, पहिलं लाकडीच होत असेल, हे लोखंडाचं आता लावलेलं असेल. हे बघा का दगडामध्ये एकदम भारी कोरलंय. हे बघा, इथे आपल्याला पिण्यासाठी तिकडून पाणी काढल्यानंतर, आणि इकडे खाली बैलांसाठी गुरांसाठी वगैरे. आणि हे बघा, हे सर्व दगडामध्ये कोरलेलं आहे. हे बघा, म्हणजे पूर्वजांनी केलेलं आहे आणि आत्ताच्या लोकांनी हे लोखंडाचं बसवलं आहे, म्हणजे आधी लाकडाचं होतं असेल. खाली किती उंच आहे काय माहिती नाही, पण हे बघा आता आपण पाणी काढूया, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे अशा प्रकारे पाणी काढायचं आहे आपल्याला.
हे असं गोल गोल फिरल्यानंतर पाणी येतं. वजन आहे रे,
हम्म. अरे, इकडं पाणी आलंय आता. पाणी पण आपण आता पिऊन घेऊया. हा काढतोय दिवेशदा, काढ.
भारी वाटते रे एकदम. तर आता आपण पिण्यासाठी पाणी काढलेलं आहे, ते आता आपण पिऊया. पाण्याची चव तर एक नंबर आहे, एकदम थंड थंड आहे. आपण जे बिसलरीचं पाणी पितो त्यापेक्षा हे नॅचरल पाणी एक नंबर कोकणामधलं हे बघा, एकदम भारी, खूप भारी वाटतंय. हे आजोबा काढतायत आता पाणी. हे बघा, आम्ही मगाशी काढलेलं ते इकडे बसून काढलेलं, आम्हाला माहीत नव्हतं त्याच्यामुळे. आता हे ह्या गावातले स्थायिक आहेत, ते आपल्याला दाखवतात पाणी काढून. हे बघा, आजोबा ह्याला किती वर्ष आली
बोललो आमच्या आजोबाच्या कारकिर्दीतला.
तरी? कधीचा?
झाले तिसरी पिढी.
ही तिसरी पिढी.
हा मग
अच्छा,
तिसरी आमचं पोरगा आहे तर चौथी पिढी है ना.
म्हणजे खूप जुन्यातली आहे,
हा जुन्यातली आहे पहिली
एकदम पहिल्यातली.
नवीन ती ना जुनी आहे ती. बाकी बाजू नव्हत्या तिथे. गुरांसाठी पाणी इथे तयार केली. एक टाका होता टाका, त्यात आमच्या आजोबा अशी काठी घातलं ना आतमध्ये, त्या टाका होता ते खलखल काठ्या वापरत ते लाकडाच्या अशा.
हा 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 हा
तर आत घातला तर म्हणाला इथे पाणी पडेल, हा पाणी आहे आतमध्ये, तेव्हा मग ती तोडली.
हा, तेव्हा पाणी लागलं पाय खाली.
हा खाली पाणी लागलं.
अच्छा, तर हे कशा प्रकारे इथं तयार झालं ते आजोबाने आपल्याला सांगितलंय. हे बघा, तर गुरं आले तिथं पाणी प्यायला.
मगाशी त्या आजोबांनी पाणी काढून ठेवलं होतं गुरांसाठी, ते आता गुरं पाणी प्यायला आलेत. तर तुम्ही आता पाण्याचा राड बघितलात, काही जण त्याला आडसुद्धा बोलतात. तर आता आपण ते बघून निघालोय कातल शिल्प बघायला. इकडे कातल शिल्प आहेत, ते बघायला चाललोय आपण. आणि कोकणामध्ये भरपूर ठिकाणी असे पाहायला मिळत नाही, ते एक आठवण म्हणून आपण व्हिडिओमध्ये ठेवले, ती बघा तुम्ही सर्वांनी. तुमच्याकडे सुद्धा तुम्ही बघितले काय कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा आहे का असा आड, ते सुद्धा कमेंट करून सांगा, कारण आपल्याला पाहायला मिळत नाही असे. म्हणजे ते 4 पिढ्यांपासून तिथे आहे, आपल्या इकडे तसं बघायला भेटत नाही. आणि पाणी काढण्याची एक जुनी पारंपरिक पद्धतसुद्धा तुम्हाला बघायला भेटले, तर मला तर भारी वाटलं. तर आता आपण जाऊया कातल शिल्प बघायला, इकडेच आहे समोर. हे बघा, ह्याच साईडला आहे ते, आपण जाऊया बघायला. प्रणय येतोय तिकडून, तो सुद्धा व्हिडिओ करतोय. आणि आता दुपारचे वाजले 2, कडाक्याचं ऊन पडलंय. हे बघा, कारपाटलेला आहे जाम बेकार. निघालेलं आता बघूया, तिकडेच आहे ते, जवळ आहे, तिकडून आपल्याला घरी जायचं आहे त्या रोडने. तर जाऊया आपण कातल शिल्प बघायला, चला. हे बघा, आता आम्ही आलोय कातल शिल्पाच्या इथे. हे बघा, हे बघा, कातल शिल्प कुठे दिसतोय, इकडे आहे. हे बघा, हे दिसतंय. हा कसला आकार आहे काय सांगू शकत नाही. हे कंपाऊंड केले बाजूने. हे बघा, इथे एक कसलं तरी चिन्ह आहे. हे बघा, हे दिसतंय. हाच जो शिल्प आहे, कशाचा आहे आकार काय माहिती नाही आम्हाला. हे बघा, हे पूर्ण बाजूने कंपाऊंड केले त्याच्या. क्लिअर दिसत नाहीये तो, तुम्हाला ओळखता येतोय का बघा काय आहे ते. तर हे बघा, मगाशी आपण बघितलेलं तिथं काय एवढं पाहायला मिळालं नाही आपल्याला, म्हणून आपण आतून पुढे अजून थोडं पुढे आल्यावरती पण इकडे एक कातल शिल्प आहे, ते बघूया आपण.
हे बघा, इथे कोणता तरी प्राणी आहे. हा बघा, ओळखायला येत नाही कोणता प्राणी आहे. आणि इकडे सुद्धा आहे बघा, दाखवतो वरून. हे बघा, इकडे ब्रिज केलाय छोटासा वरून बघण्यासाठी. कदाचित डायनोसर आहे काय. हे बघा, हे इथं काहीतरी आहे. हे प्राणी दिसतात तुम्हाला, हा प्राणी आहे. आणि हे सुद्धा डिझाईन आहे बघा, हे लांब सापासारखं वाटतंय, काय काय माहीत नाही. आणि हे इथं दोन
पावलं दिसतात, पावलं.
दोन पावलं आहेत बघा. आणि वरून दाखवतो अजून तुम्हाला. वरतून बघितल्यानंतर
हा गेंडा आहे, गेंडा वाटतं. हा गेंडा आहे ना?
हे बघा, हा मोठा प्राणी दिसतोय आपल्याला, कदाचित तो गेंडा असेल. आणि तिथे सुद्धा आहे बघा. नेमकं काय आहे ते काय ओळखायला येत नाहीये, पण हे बघा काय ते सांगू शकत. इथं पण छोटासा काहीतरी आहे, काय कोणता प्राणी आहे ते ओळखायला येत नाहीये. पण हे शिल्प बघा, इकडं जपून ठेवले सर्व बघा कातलामध्ये. हे बघा, हे अशा प्रकारे आहे. जर तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला सुद्धा हे काय आहे, हे शिल्प कशाचं आहे ते माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजेल नेमकं काय आहे ते. आम्हाला तर काय समजलं नाही आहे. एक गेंडा तेवढा समजला आहे, गेंडा असेल. हे बघा, हे सर्व असं कंपाऊंड करून ठेवलं आहे चारी बाजूने. हे बघा, तरी बघा आता झाले संध्याकाळ. संध्याकाळचं वातावरण बघा, भारी वाटते एकदम. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथे स्टॉप करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.